मंठा तालुक्यात अवैध धंद्यांचे जाळे पसरले असून या धंद्यांना पोलीस प्रशासनाचा छुपा पाठिंबा मिळत असल्याचा गंभीर आरोप शिवसेनेचे मंठा तालुका प्रमुख उदयदादा बोराडे यांनी केला आहे. मटका, गुटखा, लॉटरी, क्लब जुगार, अवैध मद्यविक्री आणि वैश्यवृत्ती हे धंदे मंठा शहरासह संपूर्ण तालुक्यात खुलेआम सुरू असल्याचा दावा शिवसेनेने केला आहे. अधिक धक्कादायक बाब म्हणजे हे सर्व व्यवहार मंठा पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर सुरू असल्याचे सांगितले जात आहे. दिनांक एकतीस रोजी मंठा तालुका शिवसेनेच्या वतीनं पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. या निवेदनात तुळजाभवानी फुले महामार्ग परिसरात तसेच पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंदे बिनधास्त सुरू असल्याचे नमूद करण्यात आले आहे. अवैध धंदे करणारे लोक दिवसभर पोलीस स्टेशन परिसरात वावरत असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. शिवसेनेच्या वतीने काही पोलीस कर्मचारी अवैध धंद्यांना मदत करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना अवैध धंदे बंद असल्याचा अहवाल दिला जातो, मात्र प्रत्यक्षात परिस्थिती वेगळी असल्याचेही सांगण्यात आले आहे. याबाबत विचारणा केली असता पोलीस निरीक्षक आणि कर्मचाऱ्यांकडून दडपशाहीचे वातावरण निर्माण केले जाते असा आरोप आहे. मटक्यामुळे शहरी आणि ग्रामीण भागातील सर्वसामान्य नागरिक आर्थिक संकटात सापडले असून अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त होत असल्याचे सांगण्यात आले आहे. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी सात दिवसांच्या आत ठोस कारवाई झाली नाही तर शिवसेना स्टाईलने रस्त्यावर उतरण्याचा इशारा तालुका प्रमुख उदयदादा बोराडे यांनी दिला आहे. यावेळी युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख योगेश गणगे, भगवान गायकवाड, उपतालुका प्रमुख रामराव वरकड, उपतालुका प्रमुख अक्षयदीप वाघमारे, शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख सुनीताताई देशमुख, महिला उपजिल्हा प्रमुख कासाबाई सिरगुळे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहराज्यमंत्री योगेश कदम, पोलीस महासंचालक तसेच जालना जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार करून कारवाईची मागणी करणार असल्याचे उदयदादा बोराडे यांनी आर्यव्रतचे तालुका प्रतिनिधी गजानन माळकर यांच्याशी बोलताना सांगितले. अवैध धंद्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलीस प्रशासन या गंभीर आरोपांवर नेमकी कोणती कारवाई करणार हा प्रश्न आता थेट प्रशासनाला सवाल विचारणारा ठरला आहे. AryavratNews Marathi करिता प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा.
सर्व सर्व सवि सर्व सविस्तर सर्व सविस्तर बोलतो. मी उदयसिंह प्रल्हादराव बोराडे, शिवसेना तालुका प्रमुख मंठा. आज मला अत्यंत संतापाने आणि जबाबदारीने हा विषय मांडावा लागत आहे. मंठा तालुका सध्या पोलिसांच्या नाकाखाली चालणाऱ्या अवैध धंद्यांचा अड्डा बनलेला आहे. मटका, जुगार, चक्री, मटका, ऑनलाईन लॉटरी, अवैध दारू, गुटखा विक्री, अवैध प्रवासी वाहतूक आणि रेती वाहतूक हे सगळे धंदे खुलेआम चालू आहेत. प्रश्न असा आहे की हे सगळे चालते तरी कसे? पोलिसांना दिसत नाही का? का दिसूनही दुर्लक्ष केलं जातं? थेट आरोप, काही पोलीस कर्मचारी अवैध धंदे करणाऱ्यांना थेट मदत करत आहेत.
वरिष्ठ कार्यालयांना खोटे अहवाल पाठवले जात आहेत. नागरिकांना आवाज उठवला तर त्यांना धमकावले जाते, दादागिरी केली जाते. पोलीस स्टेशनच्या आवारात अवैध धंदे करणाऱ्यांचा दिवसभर वावर आहे. हे लोकशाहीला काळीमा फासणारा प्रकार आहे. मटका आत्म मटका आत्महत्याचं थेट कारणीभूत मंठा पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर मटका सुरू आहे. पोलिसांना मटका घेणारे आणि खेळणारे नावानिशी माहीत आहेत, तरी कारवाई शून्य. मटक्यामुळे शेतकरी, कामगार, सामान्य नागरिक कर्जबाजारी होत आहे. अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहे. आत्महत्या मागे मटका हा मोठा कारण आहे. याला जबाबदार जुगार. शाळेतील विद्यार्थ्यापर्यंत व्यसन. आज मंठ्यात जुगार अड्ड्यावर दररोज लाखोची उलाढाल होते. धक्कादायक बाब म्हणजे शालेय विद्यार्थी सुद्धा यात अडकले आहे. तर पिढी नष्ट कर करण्याची प्रक्रिया आहे. अवैध प्रवासी वाहतूक मृत्यूला निमंत्रण. मंठा ते तळणी फाटा, उसोद रोड, आंबोडा रोड, जालना, सेलू, परतूर अशा सर्व मार्गावर दोनशे तीनशे वाहने मेंढराप्रमाणे प्रवासी कोंबून चालतात. मंठा शहरात अनेक बुलेट रोज फिरतात. त्यापैकी फक्त चार पाच बुलेट पकडले जातात. बाकीचे बुलेट कुठे जातात? दारू, गुटखा, रेती या सर्व सकाळी पहाटे चार वाजल्यापासून टू व्हीलरवर देशी दारूचे बॉक्स पार्सल केले जातात. कारवाई करायचे तर सर्वांवर करा, एकावर करू नका.
या संबंध या संबंधात तुम्ही वरिष्ठाला काही सूचना दिल्यात का?
नाही, आता इथून हे हे सर्व घेणं आता हे कसं आहे, टू व्हीलरवर आलेले ते आजूबाजूचे, आता यांना गाड्याचं नियोजन करून सर्वांना मी S P office, D Y S P office, त्याच्यानंतर योगेश कदम गृहमंत्री उद्या परवा मुंबईला जाऊन त्यांची भेट घेतो. आमदार आमचे नेते जिल्ह्याचे अर्जुन भाऊ खोतकर यांची बी भेट घेतो या विषयावर.
पोलीस प्रशासनाला तुम्ही किती दिवसाची मुदत दिली या संदर्भात?
सात दिवसाचं मी माझ्या निवेदनावर सादर केलेलं आहे. सात दिवसात शहरातलं बंद झालं पाहिजे.
आणि बंद नाही झालं तर?
नाही झालं तर मग आंदोलन आहे, रास्ता रोको आहे. हे लोक फक्त टू व्हीलर आलेत. मी जर स्वतः जर यांना गाड्या जर भरून आणायला सांगितलं ना, याच्यापेक्षा दहा पट पब्लिक इथं येईल. हा माझा आत्मविश्वास आहे.
शंभर टक्के खरे.
खरं आहे का खोटं आहे?
खरे खरे, शंभर टक्के खरे.
हे फक्त रात्री मेसेज दिला, सकाळी आलेत, अकराचा टाइम दिला.